तर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण यावरून मविआमध्ये आता अनेकदा मतभेद आपल्याला पाहायला मिळालेत. मात्र मविआचा मुख्यमंत्री कोण या संदर्भात Sharad Pawar यांनी स्पष्ट संकेत दिलेत, पाहूया. ज्याचे आमदार जास्त असं यावेळी Sharad Pawar यांनी म्हटलंय, ज्याचे आमदार जास्त असतील त्यांचाच मुख्यमंत्री होईल. तिन्ही पक्षांनी मुख्यमंत्री पदासाठी सहकार्य करणं जबाबदारी असल्याचंही Sharad Pawar यांनी म्हटलंय.
तुम्ही फार स्पष्टता द्या, कारण तुम्ही जेव्हा म्हणालात की ज्याचे नंबर जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री बनेल, काल उद्धव ठाकरे असं म्हणाले की हे पण एक चांगला फॉर्म्युला असू शकतो, पण मग जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोण दोन तीन चेहरे पवार साहेबांना दिसत असतील तर ते सांगावं. तुम्ही त्या काही सगळ्या मुलाखती बघितल्या नसतील, पण शब्दशः ते असंच म्हणाले. महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा साधारणपणे मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला काय असेल? दोन हजार चारला तुम्ही ते आकड्याचं गणित नव्हतं मांडलं.
मी आता स्वच्छ हे सांगतो, आम्ही तिघे एकत्र आहोत. आमच्या तिघांच्यामध्ये ज्याची स्ट्रेंथ जास्त असेल त्याचे हे नैतिक अधिकार असेल आणि त्याला सहकार्य करणे आमची जबाबदारी आहे.
ओके.
आणि हे करत असताना त्याच्या नेतृत्वाखालचं सरकार आणि अन्य पक्षाचे जे सरकार आहेत त्याच्यातले उत्तम प्रशासन देण्याच्यासाठी उपयुक्त असतील असे त्या त्या पक्षाच्या नेत्यांना विश्वासात घेऊन त्यांचं सरकार बनवणं हे महाराष्ट्राच्या हिताचं राहील असं माझं मत.